लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श Institute of Technology and Research Centre Vita मधील इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन विभागातील शिकत असणाऱ्या अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावरील एन पी टी एल यात इंटरनेट ऑफ थिंग्ज या परीक्षेत सहभाग नोंदवला होता. तरी त्यातील सव्वीस विद्यार्थ्यांनी परीक्षेत उत्तीर्ण होऊन उत्तुंग यश संपादन केले. त्याबद्दल त्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सदाशिवराव पाटील व संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी अभिनंदन केले. संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील, महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी यांनी त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य doctor Niranjan Mahajan, electronics and telecommunication विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर अर्जुन निचळ, रजिस्ट्रार अजित सिंह चव्हाण व विभागातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. ओंकार कोळी, Agrani News, Vita.